कुंडलीतील तिसरे घर हे धैर्य, भावंडे, संवादकला, लहान प्रवास आणि सर्जनशीलतेचे प्रतीक मानले जाते. येथे शुक्र बसला की व्यक्तीच्या आयुष्यात सौंदर्य, कला आणि आकर्षणाची विशेष छटा दिसते. अशा व्यक्तींच्या बोलण्यात गोडवा असतो, त्यांची संवादकला लोकांना सहज पटवते आणि त्यांच्याकडे नैसर्गिक आकर्षण असते. भावंडांशी नाते सामान्यतः प्रेमळ असते आणि मित्रपरिवारात ते लोकप्रिय ठरतात. तिसरे घर हे धैर्य, भावंडे, संवाद आणि मानसिक ताकदीचे घर आहे. जर या घरात वृश्चिक राशी असेल तर व्यक्तीच्या स्वभावात गूढता, तीव्रता आणि संशोधनाची वृत्ती दिसते. वृश्चिक ही जलतत्वाची आणि गूढतेची रास असल्यामुळे व्यक्तीच्या बोलण्यात खोली असते. ते सहजपणे इतरांच्या मनाचा अंदाज घेतात आणि त्यांच्यात प्रबळ अंतर्ज्ञान असते. भावंडांशी नाते कधी प्रेमळ तर कधी तणावपूर्ण असू शकते, कारण वृश्चिकाची तीव्रता नात्यांमध्ये चढ उतार निर्माण करते. तिसऱ्या घराच्या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि राशी ज्योतिष चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.